नमस्कार मित्रांनो, एक नवीन नियम लागू झालेला आहे आपल्या भारतामध्ये. तो नवीन नियम अजून यूट्यूबवर तरी कोणी टाकला नाही असं मला वाटते, म्हणून मी या ठिकाणी टाकायचं काम केलं. सर्वप्रथम मी तुम्हाला हे सांगतो की तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, तरच तुम्हाला गव्हर्नमेंटच्या स्कीम भेटतील व सरकारी योजना भेटतील. अन्यथा सरकारी योजना तुम्हाला कुठलाच अधिकारी सांगणार नाही. तुम्हाला सांगून दुसऱ्या डोक्याला ताप येते असे लोक तुम्हाला सांगणार नाही. म्हणून एक हे नवीन लाईन नियंत्रण नियम लागू झालेला आहे, तर मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, आतापर्यंत काय होतं, लाईन चोरी जात होती, काही ठिकाणी मीटर बिघडत होतं, काही ठिकाणी लाईनचं बिलच येत नव्हतं, काही ठिकाणी खूपच जास्त बिल येत होतं. परंतु आता तुमची लाईन वाचवण्यासाठी, लाईन नियंत्रणात आणण्यासाठी, लाईन चोरांना पकडण्यासाठी असा नवीन नियम आणलेला आहे. तुम्ही जसं मोबाईलमध्ये बॅलन्स टाकता तसं तुम्हाला तुमच्या लाईनच्या मीटरमध्ये बॅलन्स टाकायचा आहे. म्हणजे कळलं? आता एक नवीन स्मार्ट मीटर आणलेला आहे. त्या स्मार्ट मीटर आपल्या पूर्ण भारतात लागू करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. त्या अंतर्गत तुमच्या घरामध्ये एक स्मार्ट मीटर लागेल. त्या अंतर्गत तुम्ही जर बॅलन्स टाकला नाही, तुमची लाईन बंद होऊन जाईल. ठीक आहे, लाईन बंद होऊन जाईल. आधी कसं होतं, आधी महावितरण गव्हर्नमेंटची कंपनी होती, तुम्ही लाईनचं बिल भरलं नाही तरीसुद्धा त्या ठिकाणी तुमच्या घरी लाईन चालू राहत होती. परंतु आता कसं प्रायव्हेट झालेलं आहे, त्यात पण आता प्रीपेड एक स्मार्ट मीटर लागणार आहे. लाईनचं बॅलन्स टाकलं आहे तर लाईन बंद, अशा प्रकारचा नियम त्या ठिकाणी होणार आहे. म्हणून त्या स्मार्ट योजना, स्मार्ट मीटर हे पूर्ण भारतात लागू करण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. आता प्रत्येकाच्या घरी त्या स्मार्ट मीटर लागेनच असं सरकारचं म्हणणं आहे. आणि त्याच्या अंतर्गत तुमच्या घरी लाईन वाचेन, लाईन सांभाळून वापरसाल आणि लाईन चोरी होणार नाही, अशा प्रकारचे सरकार सांगत आहे. परंतु मला तरी असं वाटते, हा जो नवीन नियम आहे हा नागरिकांना, सर्वसामान्य नागरिकांना परवडणारा नाही आणि हा लोकांना आवडणार पण नाही. कारण याच्या आधी खूप वेळा आंदोलन या महाराष्ट्रामध्ये झालेले आहे. इलेक्ट्रॉनिक हे स्मार्ट मीटर नागरिकांच्या डोक्याला हेडक असं बऱ्याचशा नागरिकांचं मत आहे. तुमचं काय मत आहे मला कमेंटमध्ये सांगा या नवीन स्मार्ट मीटरबद्दल. अशा प्रकारचा लाईन नियंत्रण करण्याचा सरकारचं नियोजन आहे त्या स्मार्ट मीटरच्या माध्यमातून, जेणेकरून स्मार्ट मीटरचं बॅलन्स संपलं की लोकांच्या घरची लाईन जाणार आहे. जय हो बिजली विभाग की, अशा प्रकारचा कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे. मित्रांनो, अशा प्रकारचं स्मार्ट मीटर लावण्याचा एक नवीन योजना म्हणावं की नवीन नियम म्हणा सरकारनं लावला आहे.
तर हे अपडेट अजून कोणी सांगितले नाही यूट्यूबवर, मी सांगितली आहे. ठीक आहे, चॅनलला सबस्क्राईब करून टाका अशा प्रकारच्या गव्हर्नमेंट स्कीमसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये मित्रांनो. तोपर्यंत सर्व मित्रांना जय हिंद, जय महाराष्ट्र. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन बघू शकता संपूर्ण माहिती, त्याचबरोबर इतरसुद्धा व्हिडिओ बघू शकता गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी. माझे शॉर्टसुद्धा बघा, त्याच्यामुळे सुद्धा मी गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगितलेल्या आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र आणि व्हिडिओ शेअर करा तुमच्या मित्रांना.